मीटर काढून नेला. आता आठ दहा दिवस झाले तर आम्हाला इतकी अंधारात झोपत आहे ना, आमची काय गती आहे. आणि आम्हाला रोजचे मच्छर काय आणि कोणते किडे किटूक चावतात ना, कोणत्या दिवशी काय झालं तर आता आम्हाला शेवटचा पर्याय हाच उरला आहे की आत्महत्या करून मरणे. आज समाज लोक माझ्या पाठीशी आहे, माझे बंधू, त्याच्यासाठी मी आज जिवंत आहे.
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
चाळीस वर्षापासून राहणाऱ्या कुटुंबाला बेघर करण्याचा शासनाचा प्रयत्न, न्यायासाठी पत्रकार परिषदेत याचना. मागील तीस ते चाळीस वर्षांपासून सलग वास्तव्य करणाऱ्या एका गरीब कुटुंबावर बेघर होण्याची वेळ ओढवली आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक अतिक्रमण हटवण्याच्या नोटीस, विजेचा पुरवठा खंडित करणे आणि घरातील सामान बाहेर टाकणे या सगळ्यांमुळे पीडित कुटुंब भयभीत अवस्थेत जीवन जगत आहे. या प्रकाराविरोधात पीडितांनी पत्रकार परिषद घेऊन आपली व्यथा मांडली आणि न्यायाची मागणी केली. वर्ष एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून हिंगणघाट खडसंगी राज्य महामार्गालगत सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी या शासकीय जागेतील तीस फूट जागेवर या कुटुंबानं घरकुल उभारले होते. आजही वस्ती प्रज्ञानगर झोपडपट्टी या नावानं ओळखली जाते. हे घर पूर्णपणे वस्तीबद्ध असून घराचा कर व वीज बिल नियमित भरले जाते. हिंगणघाट नगरपालिकेकडून एक हजार सातशे सदुसष्टचा हक्काचा नोंदपत्रही देण्यात आले आहे. तथापि प्रशासनाकडून यापूर्वी कोणतीही कारवाई न करता अचानक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अतिक्रमण हटवण्याची नोटीस बजावण्यात आली. कुटुंबाकडे कागदपत्र असूनही त्यांची दखल न घेता वीज पुरवठा खंडित करण्यात आला. आज या कुटुंबानं कोर्टात दावा दाखल करून न्यायाची मागणी केली आहे. पावसाळा सुरू झाल्याने वीज नसलेल्या घरात भयभीत वातावरणात हे कुटुंब दिवस कंठत आहे. आज पत्रकार परिषदेत कुमारी रमा बन्सी कांबळे आणि कुमारी ललिता बन्सी कांबळे यांनी आपली वेदना मांडताना सांगितले की नागरिक म्हणून आम्हाला न्याय द्यावा. आम्ही चाळीस वर्षापासून येथे राहतो, आम्हाला मालकी हक्क मिळावा एवढीच आमची मागणी आहे. या प्रकरणात सार्वजनिक बांधकाम विभागाची भूमिका संशयास्पद वाटत असून एखाद्या कटाचा भाग तर नाही ना, असा प्रश्न स्थानिक जनतेत निर्माण झालाय. या घटनेमुळे एक अत्यंत गरीब कुटुंब शासनाच्या बेदिल्ली धोरणाचा बळी ठरते की न्याय मिळवते हे येणारा काळच ठरवेल. H T News मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
माझं नाव कुमारी रमा बनशीजी कांबळे आहे. अं, मी इथे प्रज्ञानगर झोपडपट्टी संत तुकडोजी वार्ड मध्ये राहत आहे.
चाळीस वर्षापासून मी इथे राहत आहे, ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून. तरी मला बेघर करण्याच्या याच्यामध्ये आहे. आणि आणि जे बांधकाम विभाग ऑफिसचे एडीओ, बांधकाम विभाग ऑफिसचे धवाने साहेब हे पण तीन तीन वेळा येऊन आम्हाला धमकी देऊन घर खाली करा, घर खाली करा असे तीन तीन वेळा म्हणतात. आणि एसडीओ साहेबांकडे दोन तीन वेळा आम्ही मागणी करण्यासाठी निवेदन पत्र सुद्धा दिलं, तरी त्यांनी आम्हाला धमकी दिली आणि म्हणे ते अतिक्रमण आहे म्हणे, पांदन असो की काही असो म्हणे, रस्त्यावर तुम्ही घर बांधाल म्हणे तर तुमचं नुकसान होणार आहे म्हणे, हे उद्याला पडणारच म्हणे.
तुमच्या घरचा काय जप्त करून नेलं का सामान?
आणि माझं माझ्या घरचं मी ड्युटीवर गेल्यानंतर त्यांनी पंधरा वीस भांड पंधरा वीस ॲटमचे भांडे सर्व घेऊन गेले, टंकी घेऊन गेले, फरच्या काढून गेले, टीन घेऊन गेले आणि विटा सगळं काही त्यांनी माठ पाण्याचा सगळंच नेलं त्यांनी. पोल नेले, वाल कंपाऊंड तोडून टाकलं, तट्टे सगळंच काही त्यांनी केलं. त्यांनी दंड पडलेला होता
आणि मीटर पण काढून
मीटर काढून नेला. आता आठ दहा दिवस झाले तर आम्हाला इतकी अंधारात झोपत आहे ना, आमची काय गती आहे. आणि आम्हाला रोजचे मच्छर काय आणि कोणते किडे किटूक चावतात ना, कोणत्या दिवशी काय झालं तर आता आम्हाला शेवटचा पर्याय हाच उरला आहे की आत्महत्या करून मरणे. आज समाज लोक माझ्या पाठीशी आहे, माझे बंधू, त्याच्यासाठी मी आज जिवंत आहे. बस माझा दृष्टी.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.